पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुण्यात वापरलेल्या भाषेचा मी निषेध करतो. शरद पवारांमुळं राज्य अस्थिर होतं, हा आरोप उपमुख्यमंत्री अजित पवारांना मान्य आहे का? मूग गिळून त्यांनी हे सिद्ध केलं, असं म्हणत शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंनी अजित पवारांना टोमणा मारलाय. मोदींच्या आरोपांना शरद पवार काही तासातच जुन्नरच्या सभेत उत्तर देण्याची शक्यता आहे. जुन्नर विधानसभेत अमोल कोल्हेंसाठी पवार प्रचार सभा घेतायत. मोदींनी अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्यांबाबत चकार शब्दही काढला नाही, पण नको ते शब्द उच्चारले, असं म्हणत मोदींवर टीका केली. माझ्यासारख्या शेतकरी पुत्राचा पराभव करण्यासाठी मोदींना यावं लागतं, यातूनच महायुतीचा पराभव झाल्याचं दिसून येतंय. त्यामुळं महायुतीकडून रडीचा डाव खेळला जातोय. ट्रम्पेट या वाद्याला तुतारी असं संबोधित करणं हा त्याचाच एक भाग असल्याचा आरोप कोल्हेंनी केला. मात्र कितीही डावपेच केले तरी मतदार राजाच ठरवल, असं म्हणत माझा विजय निश्चित झालाय, असा विश्वास कोल्हेंनी व्यक्त केला.
माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या, मध्यमवर्गीय कुटुंबातल्या एखाद्या तरुणाला हरवण्यासाठी माननीय पंतप्रधानांना जर येऊन सभा घ्यावी लागत असेल तर मला वाटतं माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेचा हा गौरव आहे. परंतु त्याचवेळी माननीय पंतप्रधान आल्यानंतर कांदा निर्यातीवर जर बोलले असते तर बरं वाटलं असतं. माननीय पंतप्रधान प्रचारासाठी येऊ शकतात, परंतु दहा वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करायला यायला मात्र पंतप्रधानांना वेळ मिळत नाही. यावरून प्रत्येक शिवभक्त, प्रत्येक शेतकरी ही गोष्ट समजून घेतो, कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही शिकवण दिली होती, त्याच पुणे जिल्ह्यामधला, महाराष्ट्रामधला आज शेतकरी नाडला जातोय. दोन हजार आठशे एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या गेल्या वर्षभरात आत्महत्या झाल्या आणि अशी परिस्थिती असताना आज कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, प्रत्येक शेतकरी, टोमॅटो असेल, प्रत्येक शेतकरी अडचणीत आलाय, परंतु माननीय पंतप्रधान याविषयी चकार शब्दही बोलत नाहीत, हे दुर्दैव आहे.
त्यांनी ते शब्द काढले नाहीत, परंतु शरद पवारांमुळं महाराष्ट्र राज्य अस्थिर आहे असं पंचेचाळीस वर्षाचा त्यांनी या ठिकाणी दाखला दिला आणि त्याच पंचेचाळीस वर्षामधले आत्ताचं एक वर्ष सोडला तर चव्वेचाळीस वर्ष जे अजित पवार त्यांच्यासोबत होते ते त्या मंचावर होते.
याचं उत्तर खरं तर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी खरं तर द्यायला पाहिजे, कारण या संदर्भामध्ये माननीय पवार साहेबांनी काय केलं हे मंचावर बसणाऱ्या व्यक्तींना तर व्यवस्थित ठाऊक होतं, परंतु माननीय पंतप्रधानांनी पंतप्रधान पदाची जी प्रतिष्ठा आहे ती सोडून एक शब्दप्रयोग केला आणि हा शब्दप्रयोग अत्यंत दुर्दैवी आहे, त्याचा मी निषेध करतो. पण त्याचवेळी प्रामाणिकपणे सांगतो की होय, पवार साहेब भटकत होते, पण ते भटकत होते सर्वसामान्य शेतकऱ्याला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी भटकत होते.
ते भटकत होते ते हा भारत देश अन्नधान्यासाठी स्वयंपूर्ण करण्यासाठी भटकत होते. आज दहा वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्हाला युक्रेनमधून गहू आयात करावा लागतो, परंतु दहा वर्षांपूर्वी जेव्हा पवारसाहेब कृषी मंत्री होते तेव्हा त्यांनी देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण केलं होतं, यासाठी पवारसाहेब भटकत होते. शेतकऱ्याच्या बांधावर पवारसाहेब जात होते. प्रत्येक आवर्षणाच्या काळात, प्रत्येक संकटाच्या काळात, अतिवृष्टीच्या काळात पवारसाहेब प्रत्येक ठिकाणी भटकत होते. सर्वसामान्य माणसाची मान उंचावण्यासाठी भटकत होते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जर माननीय पंतप्रधान अशा पद्धतीचं विधान करत असतील आणि त्यानंतर मंचावर बसणाऱ्यांचा जर त्याला मूक दुजोरा असेल तर मंचावर बसणाऱ्यांना हे पटतंय का की मंचावर बसणाऱ्यांना बोलण्याचं सुद्धा स्वातंत्र्य नाही? हे मंचावर बसलेल्यांनी स्पष्ट करावं.
तर तुम्ही तुतारी फुंकलेली आहे, परंतु एक अपक्ष तुतारी फुंकली आहे, नेमके कोण फुंकतंय हे तुतारी या प्रकारे?
सुरुवातीला असं वाटत होतं की ही लढाई ही केवळ विरोधी पक्षांबरोबर असेल, पण त्याचबरोबर या अनेक अचानक ज्या तुतारी म्हणजे तिथे असलेलं चिन्ह जे आहे ते चिन्हाचा ते चिन्ह जे आहे त्या चिन्हाला तुतारी म्हणायचं का हो? हा सर्वसामान्यांनी आधी प्रश्न विचारला पाहिजे. म्हणजे जे वाद्य आहे त्या वाद्याला तुतारी म्हणायचं का, परंतु त्याला आवर्जून असं म्हटलं जातं आणि हा एक कन्फ्युजन क्रिएट करण्याचा हा प्रयत्न होतो. बरं, ही चिन्ह याआधी रेग्युलरली आमच्या तरी पाहण्यात नव्हती, तुमच्या पाहण्यात असेल तर सांगा, पण अचानक ही खूप जास्त पाहण्यात येतात. महायुतीला थेट पराभव दिसायला लागलेला आहे आणि हा पराभव दिसायला लागला असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे रडीचे डाव खेळले जातात. अर्ज बाद करण्याचा रडीचा डाव असेल, निवडणूक आयोगाची अत्यंत कडक निगराणी ठेवण्याचा डाव असेल, या पद्धतीची चिन्ह देण्याचा किंवा ही चिन्हांना नावं वेगळी देण्याचा डाव असेल, हे सगळे रडीचे डाव आहेत. पण यातून स्पष्ट दिसतंय की महाराष्ट्रातल्या जनतेनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला आणि महायुतीला पराभव स्पष्ट दिसतोय. त्यामुळे अशा पद्धतीचे पैतरे खेळले जातात.
आक्षेप घेणार आहात आपण त्याच्यावर? सुप्रियाताईंनी आक्षेप घेतला होता, आपण काही आक्षेप घेणार आहे या?
मला वाटतं की ते चिन्ह पाहिल्यानंतर माझा मतदार हा अत्यंत सुज्ञ आहे, त्या चिन्हाला तुतारी म्हणत नाही हे प्रत्येकाला ठाऊक आहे. कारण मला असं वाटतं की जर अशा पद्धतीनं त्या चिन्हाला तुतारी म्हणत असतील तर मग केशवसुतांची ती कविता एक तुतारी द्या मज आणूनी या तुतारीसाठी होती का? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज गडावर आल्यानंतर फुंकली जाणारी तुतारी ही कुठली तुतारी होती हे सर्वसामान्य जनतेला पुरेपूर ठाऊक आहे. त्यामुळे अशा गोष्टीवर फार विचार करण्याची मला आवश्यकता वाटत नाही.
आज पवार साहेबांची सभा होते. तुमच्या मतदारसंघातले प्रश्न कांदा, दूध, टोमॅटो, पाणी, पाण्यासाठी संघर्ष.
नक्कीच पवार साहेबच या सगळ्यांसाठी लढतायत. जेव्हा कांद्यावर आत्ताचे जे समोरचे उमेदवार आहेत तेही आणि भारतीय जनता पक्षाचे नेते कांद्याच्या माळा गळ्यात घालून कांद्याची निर्यात बंद करा म्हणून आक्रोश करत होते, टाहो फोडत होते, तेव्हा ठामपणे माझ्या शेतकरी बांधवाला चार पैसे मिळण्याची हीच तर संधी आहे. तुमच्या रोजच्या खाण्यामध्ये नेमकं कांद्याचं प्रमाण किती असतं याचा विचार करा आणि मग विरोध करा, असं सांगून शेतकऱ्याची पाठराखण करणारे आदरणीय पवार साहेबच होते. परंतु आत्ताचं भारतीय जनता पक्षाच्या उपमुख्यमंत्र्यांनी खोटं ट्विट करावं नव्याण्णव हजार टन कांद्याला निर्यातीला परवानगी दिली, हे दुर्दैव आहे. आणि अशा पद्धतीमध्ये खरं तर हे महायुतीच्या उमेदवारांनी, महायुतीच्या नेत्यांनी याची उत्तरं दिली पाहिजेत की आपण याविषयी काय केलं. दोन जुलै नंतर जो निर्णय घेतला महाराष्ट्रामध्ये सुद्धा, जे सत्तेत जाऊन बसले त्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी नेमकं काय केलं हा आमचा प्रश्न आहे ना. त्यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी नेमकं काय केलं हा आमचा प्रश्न आहे ना. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये दुधाचा भाव सदतीस ते अडतीस रुपये लिटर होता. आज शेतकऱ्याला बावीस आणि चोवीस रुपयांनी दूध घालावं लागतं. तेरा रुपयाचं लिटर मागचं नुकसान, हा तुमचा विकास आहे का? हा आमचा प्रश्न आहे. आणि यामध्ये आदरणीय पवार साहेबांकडूनच हा दिलासा आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीरनामा सुद्धा आपण पाहिला असेल तर दोन फार महत्त्वाच्या गोष्टी शेतकऱ्यांच्या बाबतीत यामध्ये आहे की आयात निर्यात धोरणं याची निश्चिती होणं फार गरजेचं आहे. कारण टोमॅटोला भाव मिळाले, नेपाळहून टोमॅटो आयात केला आणि आमच्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याची वाट लावली. कांद्याला भाव मिळत होते, कांद्याची निर्यात बंदी केली, कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती घालवली. याच पद्धतीनं जी आयात निर्यात धोरणांमुळे जो फटका बसतो तिकडे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना पडला, कापूस कापसाला भाव मिळाले, ऑस्ट्रेलियावरून कापूस आयात केला. त्यामुळे ही आयात निर्यात धोरणं शेतकऱ्यांच्या हिताची करणं हे एक फार प्राधान्यानं हा जाहीरनाम्यामधलं आश्वासन आहे. आणि त्याचबरोबरीनं शेती अवजारं जी आहे याच्यावरचा जी एस टी माफ करणं, याच्यावर जी एस टी न आकारणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आज खताच्या गोणीवर आम्ही अठरा टक्के जी एस टी देतो, आज आम्ही शेती अवजारांवर बारा टक्के जी एस टी देतो आणि एवढं घेतल्यानंतर आम्ही लाखभराचे खतं घालतो, अठरा हजार रुपये फक्त जी एस टी पोटी जर देत असू आणि त्याच्यातले सहा हजार काढून तुम्ही तोंडावर फेकत असाल दिवसाचे सतरा रुपये आणि म्हणत असाल की आम्ही शेतकऱ्याचा सन्मान करतो, तर याला सन्मान म्हणायचं का? आणि या सगळ्या बाबतीमध्ये एकच आशा संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांना आदरणीय पवार साहेबांकडून आहे, कारण पवार साहेब देशाचे कृषी मंत्री असताना अत्यंत योग्य पद्धतीने शेतकऱ्यांना चार सुखाचे दिवस आले. आमच्या पट्ट्यामध्ये, कांदा पट्ट्यामध्ये जेवढे शेतकऱ्यांची चांगली घरं झाली, बंगले झाले, या प्रत्येकाला विचारा, ते सांगतील आदरणीय पवार साहेबांचं योगदान याच्यामध्ये.
खरं तर आता कांद्याचा प्रश्न आहे, पण आता टोमॅटोचं उत्पादन वाढले, आवक वाढते, अशातच जर पुन्हा एकदा टोमॅटोचे भाव जर पडले गेले तर टोमॅटो शेतकरी तुमच्या भागात अडचणीत येईल अशी सगळी परिस्थिती आहे. कारण इथला टोमॅटो उत्तर भारतात निर्यात होतो.
दुर्दैवानं केंद्रातल्या सरकारला आत्ता याचं काहीच पडलेलं नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याचे काय हाल होतात याच्याशी त्यांना काहीच पडलेलं नाहीये, हे दुर्दैव आहे. आणि त्यामुळे ही आयात निर्यात धोरणं, या शेतमालाचा जो भाव आहे तो व्यवस्थित मिळणं हे गरजेचं आहे. माननीय पंतप्रधान सगळीकडे गॅरंटी देतात, परंतु याच पंतप्रधानांनी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची जी गॅरंटी दिली होती त्या गॅरंटीचं काय झालं? शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळणार याच्या गॅरंटी ही गॅरंटी कधी देणार हाच आमचा प्रश्न आहे.
गेल्या काही दिवसांमध्ये मोदींच्या सभा या साखरपट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होताना पाहायला मिळतात. या साखरपट्ट्यामधील जे साखर
जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत होतो त्यावेळी अफजल खानाची स्वारी जेव्हा झाली तेव्हा अफजल खानाची स्वारी होत असताना अनेक सरदारांना, वतनदारांना फरमानं सुटली होती. त्यातल्या काहींनी आदिलशाहीची साथ दिली, काहींनी स्वराज्यासाठी ठामपणे संघर्ष केला. जे स्वराज्यासाठी संघर्ष करत राहिले त्यांचं नाव आज इतिहासात नमूद आहे. हा आपला इतिहास आहे. परंतु माननीय पंतप्रधानांच्या एवढ्या सभा वाढत असतील तर कदाचित माननीय पंतप्रधानांचा एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्या क्षमतेवर फारसा विश्वास राहिला नसेल, म्हणून कदाचित माननीय पंतप्रधानांना एवढं धावपळ करावी लागत असेल. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट, गमतीचा भाग बाजूला राहू द्या, पण दुसरी फार महत्त्वाची गोष्ट ही आहे की संपूर्ण देशात पहिल्या टप्प्यातले जवळपास पस्तीस टक्के जागांच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत, या पस्तीस टक्के जागांमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एन डी एला पूर्णपणे मतदारांनी नाकारल्याचं दिसून येतं आहे. आणि आता महाराष्ट्राची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे कुठेतरी या पस्तीस छत्तीस जागा ज्या इंडिया आघाडीला जाताना दिसतात तिथे जोर लावण्याचा माननीय पंतप्रधानांचा स्पष्ट प्रयत्न दिसतो.
अभिजित पाटील खरं तर बीजेपीमध्ये जाणार असं आता बोललं जाते, त्यांचं निश्चित झालंय असंही त्यांच्याकडनं सांगण्यात आले. काय एकंदरीत?
आणि या पद्धतीने कारवाई करून याला आम्ही जुलमाचा रामराम म्हणतो. मनाने जाणार आहे असं कोणी? तुमच्यावर जर कारवाई झाली आणि तुम्हाला सांगितलं की अमुक या ठिकाणी जा नाहीतर कारवाई होईल, हेच मी सांगतोय. आज लोकांना नटसम्राट म्हणून थट्टा करणं फार सोपं वाटतं, पण हा जो इतिहास आहे ना, हा इतिहास जगणं आणि समजून घेणं फार गरजेचं असतं. कारण असंच फरमान येत होतं ना, घरादारावरून नांगर फिरेल, याच पद्धतीने तुमचं साम्राज्य उद्ध्वस्त होईल. माझ्या मागे अशोक बापू उभे आहेत. अशोक बापू एक फार मोठं उदाहरण आहे की त्यांचा कारखाना अडचणीत आणण्याचा प्रयत्न होऊन सुद्धा ठामपणे आज पवार साहेबांबरोबर निष्ठेने बापू उभे आहेत. मला वाटतं दबावापोटी असं राजकारण जर होत असेल तर मायबाप जनता हे बघतीये.